Hello, hi friends, welcome to new vlog. आणि ही जी तुम्ही क्लिप बघताय ही आरुषच्या बर्थडेच्या 2-3 दिवस आधीची आहे. जे आम्ही त्याचा बर्थडे येतो आहे 6 जुलैला, तर त्याच्यासाठी सगळ्या मुलांना रिटर्न गिफ्ट, इवन स्कूलमध्ये पण रिटर्न गिफ्ट द्यायला लागतं, तर ते सगळं आम्ही शॉपिंग करायला गेलेलो. तर आम्ही आल्या आल्या त्याने सगळं ओपन केलं आहे आणि त्याला एकदम क्युरियोसिटी की काय काय म्हणून तो सगळं ओपन करून बघतोय. तर हे सगळे आमच्या घरातल्या मुलांसाठी मी बॉटल्स आणल्या ज्या टेम्परेचरच्या असतात, तर मी ते दाखवते नानींना, आणि कारण नानींना पण माहिती नाही आहे. तर ह्या सगळ्या आम्ही घरातल्या मुलांना आणल्या आहेत, त्याच्या बाकीच्या फ्रेंड्सला मिल्टनच्या बॉटल आणल्या आहेत. तर आणि हे क्रेयॉन्स, पेन्सिल्स आहेत ते त्याच्या स्कूलसाठी आणलेत. तर ते सगळं आम्ही शॉपिंग वगैरे आणि आरुषच्या बर्थडेची कधीपासून तयारी चालू आहे आणि आम्ही घरीच बर्थडे करणार आहे. तर तो आता सगळं बघतोय काय काय आणलं आहे वगैरे. तर ह्या ज्या मिल्टनच्या बॉटल आहेत त्या त्याच्या ज्या सोसायटीमध्ये आमचे जे त्याचे फ्रेंड्स आहेत त्याच्यासाठी आहे. तर हे बघा, ही अशी आहे मिल्टनची, क्वालिटी चांगलीवाली क्वालिटी आणली आहे. आणि हे त्याचे सगळे 70 आहेत, तर ते स्कूलमध्ये नेईल. आणि मी आता इथे बर्थडेच्या आदल्या दिवशीचा ही क्लिप आहे, तर मी केक बनवते आरुषसाठी आणि ब्लॅक फॉरेस्ट फ्लेवर असतो तसंच मी बनवते. पण जे डेकोरेशन आहे वरचं ते थोडं वेगळं करणार आहे. आणि मी ह्याच्यामध्ये स्ट्रॉबेरी सिरप लावते, चॉकलेट बेस बनवून घेतला आहे, ही प्रीमिक्सचाच बनवला आहे कारण मला वेळ नव्हता. आणि त्याच्यामध्ये व्हिप क्रीम मी अप्लाय केली आता ही सिम्पलवाली, त्याच्यात काहीच मिक्स नाही केलं आहे. आणि ही मी घाईघाईमध्ये अप्लाय करून घेते कारण मला वेळ नाही आहे, मला बरीच कामं आहेत अजून. अजून एक छोटा केक पण मी बनवला आहे, तो पायनॅपलचा असणार आहे, तो रात्री 12 वाजता कट करण्यासाठी. आणि हा 6 जुलैसाठी तर हे मी आता फटाफट केक प्रिपेअर करून घेते. तर मी आता हे व्हिप करून झाली, क्रीम लावून झाली एक लेअर, तर मी त्याच्यावर स्ट्रॉबेरीचं सिरप टाकेन. असे 3 लेअर करून घेतलेत मी आणि मग मी अप्लाय करेन ते. आता बघा मी त्याच्यावर चॉकलेट व्हाईट कंपाऊंड आणि मिल्की कंपाऊंड मी क्रश करून घेतलं आहे आणि त्याच्यावर ते अप्लाय केलं आहे. त्याच्या खाली मी स्ट्रॉबेरीचं सिरप आणि चोको चिप्स टाकले. थोडं क्रंची मुलांना पण आवडतं खायला आणि चॉकलेट असेल तर मुलं तर आवडीने खातात.
पाऊस दाखव बाहेर.
आरुषला चॉकलेट नाही आवडत, थोडं नॉर्मल आवडतं, जास्त एकदम गोड असेल तर तो नाही खात. तर मी इथे सगळं रेडी करून घेते आता केक आणि तुम्हाला ही बाकीचा जो मी रेडी केला आहे तो मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला कळेल की कसं काय आहे ते, तर बघून घ्या. Hi friends, welcome to new vlog. आणि खूप दिवसांनी व्लॉग करते, व्लॉग सगळे काढते मी डेली, पण एडिटिंग होत नाही आहे कारण काय ना काय काम चालू आहे किंवा सलूनमध्ये पण जाणं होतं आहे. आणि आज मी व्लॉग करते कारण आज आहे 5 जुलै आणि उद्या आरुषचा बर्थडे. तर आता वाजलेत 12ला 5 मिनटं आहेत आणि आम्ही आता रात्री त्याला सरप्राईज देतोय. तर सगळे त्याला गिफ्ट्स आणून ठेवले, त्याला माहिती नाही आहे. आणि सगळे त्याला म्हटलं फक्त ड्रेस घाल आपल्या घरातलंच. आणि मी तुम्हाला दाखवते की मी काय काय गिफ्ट्स आम्ही म्हणजे सगळे नितेशने आणि मी पूर्ण पॅक करून ठेवले. त्याच्या आत्तूने पण पाठवलेले आहेत. तर त्याच्या आत्तूने पण सेवन्थ बर्थडे म्हणून 7 गिफ्ट पाठवलेत. अजून एक यायचं बाकी आहे, जेवढे आलेत तेवढं मग आम्ही ठेवलेत. आणि त्याच्या मावशीने पण पाठवले आहे, परत आम्ही पण आणलेले आहेत, तर ते सगळे मस्त ठेवलेत आणि त्याला पाठवले तिथे नानींबरोबर. तर आता त्याला 12 वाजायला 1-2 मिनटं आहेत, मग आम्ही आता बोलवतो त्याला इथे, तर तुम्ही पण कंटिन्यू राहा. चला. आणि अजून गिफ्ट्स आणलेले इथे तिथे आम्ही ठेवलेत. आणि उद्या त्याचा आहे बर्थडे आणि बर्थडेच्या निमित्ताने आम्ही ठेवले आहे सत्यनारायणची पूजा. तर उद्याचा ब्लॉग नक्की बघा, पूर्ण इंटरेस्टिंग असणार आहे. त्याचे सगळे फ्रेंड्स आणि आमची पूर्ण फॅमिली आहे. माझे मम्मी पप्पा वगैरे पण येणार होते, पण त्यांना ते बोलले मी नंतर येतो कारण सगळा गोंधळ आहे आणि त्यांना पण जरा बाहेर जायचं त्याच्यामुळे. आणि आता हे बघा मी मस्त छोटासा केक बनवला आहे त्याच्यासाठी घरी. तर थोडंसं तुम्हाला क्लिप दाखवली आहे ह्याची. 2 केक बनवलेत, उद्यासाठी एक बनवला आहे आणि आता हा पायनॅपल केक बनवला आहे कारण त्याला चॉकलेट जास्त आवडत नाही, तर पायनॅपल केक बनवला आहे. आणि आता आम्ही त्याला बोलवतो, 1-2 मिनटं राहिली आहेत तर जरा 2 मिनिटांनी बोलवतो, तर कंटिन्यू राहा. आता उद्या संध्याकाळी बर्थडे पार्टी आहे आणि उद्या सकाळी सत्यनारायणची पूजा आहे आणि तो उद्या सकाळी स्कूलला पण जाईल, त्याचं स्कूल आहे आणि त्याला रिटर्न गिफ्ट वगैरे पण द्यायचं आहे, परत चॉकलेट्स वगैरे फ्रेंड्सला. तर त्याला तर जायचंच आहे, तो बोलला मला जायचं आहे. मग त्याला उद्या स्कूलला गेला तर तो 11 वाजता हाफ डेने येईल आणि त्याच्यानंतर 11 वाजता बोलवलं आहे भटजींना पूजेसाठी. मग तुम्ही कंटिन्यू राहा, किती ब्लॉग काढतायत माहीत नाही कारण आम्ही दोघं जण बसणारे पूजेला, तर ब्लॉग वृंदा असेल तर वृंदा काढेल, तर कंटिन्यू राहा.
तर आम्ही सगळे गिफ्ट लावलेत आणि तुम्हाला दाखवते. हे बघा, सगळे ते त्याच्या मावशीने दिले, हे आत्तूने दिले, हे आम्ही घेतलंय आणि हा केक. तर चल बोलवायचं आरुषला. Happy birthday to you, happy birthday to you, surprise.
Happy birthday Aarush.
बघ काय काय गिफ्ट आहेत बघ.
अजून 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 येणार आहेत.
अजून दोन बाकी आहेत. तर आरुषला एवढी घाई झाली, पहिले केक तर कट कर, नंतर करशील. हळूहळू बसून कर, बसून कर. तर हे काय आहे? हा, हे मम्मा डॅडाचं. आवडली? ओपन नको करू, नंतर बघ बघ एक एक. आता दुसरं फोड, हळूहळू फोड. त्याला हेल्प कर ना नितेश फोडायला. हे काय? हे आत्तूने दिलेलं आहे असं वाटतंय. बघू. हा, आत्तूने दिलंय ते मिररचं. Happy birthday Aarush. त्याच्यातून ड्रॉइंग करायचं आणि त्याला लाईट पण आहे. ते दाखव ना त्याला तिथे लावून. हा, तिथे लाव. ते लाईट बंद करा ना, म्हणजे हे दिस. हे बघ, हॅपी बर्थडे आरुष. ते नंतर कर आता तू. चल तू दुसरं नेक्स्ट गिफ्ट. Thank you बोल तुला. छान आहे. आणि तू ते क्लीन करू शकतो आणि परत देऊ शकतो. मस्त आहे ना ते. ते बघ, ते बघ, त्याचं डस्टर आतमध्ये राहू दे आता. चल दुसरं फोड. ते बॉक्समध्ये भरून ठेवायला. बसून खोल, बसून खोल. तर बस बस. टेनिस नाही, क्रिकेट. थांब बाबा. हे पाहिजे होतं ना तुला मम्माकडून.
ओपन कर. आवडलं? त्याच्यात ना माती टाकायची नाही तर पाणी टाकायचं. आणि मग माहिती आहे काय तुला सांगायची गरज असते. आता दुसरं फोड.
त्या बॉक्समध्ये
अजून कुठे आहेत? ते पण आहेत ना, ते वाले नमिता ताईंनी दिलेले आण ना ते.
वाव,
आत्तूने दिले.
मस्त आहे बॉटल.
मस्त आहे.
हा
हा ते पण आहेत.
Cap,
wow, military man.
Military cap. हे तुला हे बघ, आतमध्ये बॉक्समध्ये गॉगल.
आवडली? घाल. अहो, आईला दाखव, आईला दाखव ना.
आणि हे हे तुला चॉकलेट.
जेम्स. हे एक उघड आता. हे ते आईला दाखव ना गॉगल घालून. काढ कॅप काढ आता, त्याचं लेबल तसंच. हे काय आहे गेस कर ना.
कंपास.
ह्याला कसं माहिती? हा का? वाव, मस्त आहे रे. ही तुझ्या बॅगला मॅचिंग झाली, बॅगला आणि ह्याला टिफिनला पण ना. वाव, खूप मस्त आहे.
आता ही वापर आता ना.
तीच वापर आता. हा चल ठेव. आवडली? Thank you ना. ते टाइम टेबल लिहिण्यासाठी असतं. आता अजून एक, हे मम्माचं असेल. बुलेट्स, बुलेट्स, गन बुलेट तुला लागतात ना.
हे तुला गनमध्ये तुला आहे का अजून अजून वरती जाऊन चढायला?
आवडले? हा चल आता दुसरं. अजून अजून कुठलं आहे ते बघ, त्याच्यात काय आहे त्या बॉक्समध्ये काय?
गॉगल.
हा आणि ते बघ, ते पिऊ मावशीने दिले ते. ट्राय कर. हळू हळूहळू, केक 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 हळू.
नाही नाही नाही, ते आता नाही.
थोडंसं ट्राय कर, थोडंसं. उलटा उभा आहे, उलटा उभा आहे. प्रॅक्टिस करायला लागेल तुला त्याची. आणि ती स्कूटर. हा ते नंतर नंतर ओपन करू, तुला ते नंतर लॉक करून देते. ओके, आवडलं? Thank you बोल सगळ्यांना.
Thank you.
चल, केक कापायचा नाही का आता? हा, Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Aarush. जा त्याला कट करून. Birthday to you, may God bless you dear, may God bless you dear, may God bless you dear Aarush, happy birthday to you. बरोबर ना? एवढा खाल्ला? <laughs> बरं ठीक आहे, खाऊ दे तर तेवढाच खाऊ दे त्याला, थोडा थोडा खा. अशा तऱ्हेने बर्थडे झालेला आहे छोटासा. उद्या मस्त मोठा बर्थडे होणार आहे. कोण कोण येणार आहे, काय काय येणार आहे, सगळं तुम्हाला दिसणार आहे. पण नक्की ब्लॉग बघा आणि आरुषला कमेंटमध्ये सगळ्यांनी विश करा. आरुष किती वर्षाचा झाला? 7 इयर्स कंप्लीट झाले आणि 8 लागले.
7.
आणि बंदूक साईडला कर लागले. आणि उद्या पूजा पण आहे सकाळी आणि नंतर रात्री बड्डे. तर सगळेच आरुषचे फ्रेंड्स येणार आहे, घरातले फॅमिली मेंबर्स ना, आरुषचे सगळे भाऊ बहीण आहे ना. तर नक्की तुम्ही पूर्ण ब्लॉग बघा आणि हा ब्लॉग मी कंटिन्यू करेन उद्याचा, म्हणजे 6 जुलैसुद्धा कंटिन्यू ह्याच्यामध्ये येईल. आणि हा ब्लॉग 1-2 दिवसानंतर येईल. तर नक्की आरुषला भरपूर कमेंट करा, भरपूर आशीर्वाद द्या. आणि चला, stay tune, bye bye, good night. Good night बोल आरुष.
Good night.
तर मी आता चेंज केलं आहे आणि सगळं उद्याची तयारी करून ठेवली आहे. आणि जेवणाची ऑर्डर उद्या बाहेरच आहे, बाहेरच दिले, कारण एवढ्या जणांचं नाही बनवता येणार, कारण बरेच जण आहेत, जवळपास 30-35 जणं, म्हणजे 40 जणच पकड, 40 जणच झालेत. त्यातले कोणी म्हणजे सगळेच येणारेच आहेत, कारण सगळे घरचे आहेत, फक्त माझे मम्मी पप्पाच नाही आहेत आणि बहीण वगैरे, कारण ते लोकं चाललेत बाहेर. तर जेवणाची तर बाहेर ऑर्डर आहे, पण मी सगळ्या लहान मुलांसाठी काहीतरी स्नॅक्स बनवणार आहे, कारण मुलांना दरवेळेस ते पावभाजी आणि हे ते खाऊन कंटाळतं, तर थोडं वेगळं काहीतरी करणार आहे, म्हणजे मुलं पण खुश होऊन खातील. तर मी बाहेरून आणणार होते आधी, नंतर म्हटलं घरीच बनवू, कारण आता पावसाळ्याचं हायजीन असेल नसेल आणि कसं बाहेरून आणणार म्हणजे मध्ये थंड होणार, मग मुलं कधी येतात कधी उशिरा येतात असं. त्याच्यामुळे मग मी म्हटलं घरीच बनवेन, गरम गरम मुलांना देईन, मुलं पण पोटभर खातील. तर मी त्याचं सगळं अर्ध प्रिपरेशन करून ठेवलं आहे आणि बाकीचं उद्या अर्ध करेन. ब्लॉगमध्ये नक्की दिसेल आणि उद्या सरप्राईज असणार आहे ब्लॉग की कोण काढणार आहे, कारण मी तर बिझी असणार आहे फुल. तर कदाचित वृंदाला मी बोलले तू ब्लॉग काढ, वृंदा बोलली मी काढेल, तिला जेवढं पॉसिबल होईल तेवढं ती काढेल. आणि सकाळी पूजा, सकाळी मी आता देवाची वगैरे सगळी भांडी घासून म्हणजे धुवून घासून मस्त ठेवली आहेत. आणि हे बघा, उद्याचं ह्याचं पॅकिंग पण चालू आहे. उद्या हा रिटर्न गिफ्ट देणार आहे, तर सगळ्यांना क्रेयॉन्स घेतले स्कूलमध्ये, पेन्सिल क्रेयॉन्स लागतात त्यांच्या स्कूलमध्ये. तर म्हणजे जे ह्याचे असतात ऑइलवाले, ऑइली असतात ते नाही चालत, पेन्सिलवालेच लागतात. तर मग तेच घेतले सगळ्यांना गिफ्ट, रिटर्न गिफ्ट म्हणून. आणि चॉकलेट्स वगैरे पण मी त्याच्या ऑलरेडी बॅगमध्ये सगळं पॅक केलं आहे. तर तो उद्या स्कूलमध्ये जाईल आणि नवीन ड्रेस घालून जाणार आहे, तर ती एक्साइटमेंट. आणि त्याच्यानंतर जर पॉसिबल झालं सकाळी तर मी थोडं शूट करेन, कारण सकाळी पण माझी गडबड आहे. तो गेल्यानंतर मला पुढचं थोडं नैवेद्याचं जेवण वगैरे बनवायचं आहे, कारण नैवेद्य दाखवायला लागेल पूजेला. तर नानी आणि मी ते पटापट करून घेऊ. आणि त्याच्यानंतर संध्याकाळी जे येणार आहेत मुलं त्यांच्यासाठी जे स्नॅक्स बनवणार त्याचं थोडं जे लास्ट मुमेंटची जी तयारी असते ती करावी लागेल, तर ती करेन. आणि त्याच्यानंतर काय नाही, मग 7चा सगळ्यांना टाईम दिला आहे, तर तुम्ही कंटिन्यू राहा. आणि हा 7th birthday तर म्हटलं, आणि आरुषचा पावसाळ्यात बर्थडे येतो, त्याच्यामुळे बाहेर करणं पॉसिबल नाही, कारण परत आपली गडबड हे येते. आणि आमचे फॅमिली मेंबर्सच असतात दरवेळेस, त्याच्यामुळे मग मला काय बाहेर करायचं, मग आम्ही घरीच करायचं ठरवलं. घर पण मोठं आहे, तर काय प्रश्न नाही आहे, सगळे इथे तिथे स्प्रेड होतात पूर्ण. आणि आता काय नाही, आता आम्ही झोपू, कारण सकाळी लवकर उठायचं आहे. बरेच कामं आहेत अजूनसुद्धा. आरुष गेल्यानंतर मला जरा टाईम भेटेल, कारण तो एकदा गेला ना मग टेन्शन आहे, कारण तो इथे तिथे धावत बसतो आणि मग त्याच्याकडे अर्धं लक्ष आपलं राहतं माझं. कारण आमच्या इथे टेरेसवरून तो ह्या फ्लॅटमधून त्या फ्लॅटवर जातो आणि टेरेसवर पावसाचं पाणी येतं, तर मग त्याच्याकडे अर्धं लक्ष. आणि काय नाही, तर आता 7वा बर्थडे आणि मुलं एवढी पटापट मोठी होतात ना, मला तर आत्ता असं वाटतंय तो आत्ताच तर झालाय असं झालं, आणि एकदम अचानक असं मोठा झाल्यासारखं. आणि मुलं आपल्याला असं वाटतं की छोटे छोटे, पण एवढी पटापट मोठी होतात ना. नितेश आणि मी मगाशी तेच बोलत होतो, आत्ता हा एवढूसा होता, असं वाटत होता नर्सरीत जातो, अचानक सेकंडला कधी गेला आणि काय एकदम पटापट मोठी होतात मुलं. तर काय नाही, अशीच खूप मोठी होऊ दे छान सगळ्यांनाच. तर तुम्ही सगळ्यांनी आरुषला खूप खूप आशीर्वाद, खूप ब्लेसिंग द्या, कारण ब्लेसिंगशिवाय काही नाही. ब्लेसिंग सगळ्यांचे खूप गरजेचे आहेत. सगळ्यांनी आरुषला विशसुद्धा केला आणि ब्लेसिंगसुद्धा द्या. आणि हा ब्लॉग नक्की बघा आणि उद्याचा ब्लॉगसुद्धा. तर मी मुलांसाठी थोडे गेम्स वगैरे अरेंज करणार आहे, पण कसं टाईम वगैरे ॲडजस्ट होतं आणि सगळी मुलं कशी येतात काय त्याच्यावरून आहे. आणि बाकी सकाळचं डेकोरेशन वगैरे सगळं आम्ही घरीच करणार आहे डेको. तर मी ॲक्च्युली बाहेर ऑर्डर दिली होती, वृंदा बोलली नको आपण घरी करू, कारण आजकाल सगळं अवेलेबल असतं आणि ऑनलाईन गुगलवर वगैरे सगळे आयडियाज पण भेटतात. तर मग आम्ही उद्या सकाळी वृंदा येणार आहे, मग ती ते डेकोरेशनचं सगळं ती बघणार आहे, कारण मी तर नाही करणार आहे ते, तर नितेश आणि ते करेल. आणि मग आता आम्ही झोपतो आणि उद्या भेटू आपण. तर स्टे ट्यून. पाणी पाहिजे? Stay tune. आणि हे बघा, मी सगळी उद्याची पूजेची भांडी वगैरे सगळी घासून ठेवली आहेत. हां, जेम्स ना, सगळी पूजेची भांडी घासून ठेवली आहेत आणि फोटो वगैरे सगळं, चौरंग वगैरे सगळं. आणि उद्या केळ्याचे खांब वगैरे उद्या येत आलं की पूजा मांडल्यानंतर तुम्हाला मी दाखवेन. तर चला, बाय, गुड नाईट.